तर दिवाळीच्या फराळाच्या पदार्थांमधला सगळ्यांचा आवडतीचा पदार्थ तो म्हणजे anarse. पण anarse करायचं म्हटलं म्हणजे खूप अवघड आणि किचकट वाटतं, पण तुमच्यासाठी मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते घेऊन आले आहे. तर आपण सुरुवातीला तांदूळ भिजत घालून घेऊ. तर मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहे आणि ते रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ घेताना शक्यतो जुनाच तांदूळ वापरा आणि हे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजत घालायचे. तर प्रत्येक दिवशी आपल्याला पाणी बदलून स्वच्छ पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण तीन दिवस तांदूळ भिजवलेले होते. चौथ्या दिवशी आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चाळणीवर अशा प्रकारे पाणी नितळ ते एक तासाकरता पाणी नितळण्याकरता ठेवून द्यायचे. पाणी निथळल्यानंतर एका सुती कापडावर आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आणि छान असे पातळ पसरवून घ्यायचे आणि हे नैसर्गिकच हवेमध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे. तुम्ही पंख्याखालीसुद्धा वाळवून घेऊ शकता, पण तांदूळ आपल्याला एकदम कोरडे वाळवून घ्यायचे नाही आहे. तर अशा प्रकारे हाताला चिकट आहे म्हणजे तिथपर्यंतच आपल्याला वाळवायचे आहे. तांदूळ थोडा दमटच हवा आणि आपल्याला मिक्सरला याचं बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे पीठ. तर जेवढं पीठ आपलं असेल त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर दोन वाट्या पीठ होतं, त्यामध्ये आपण एक वाटी गूळ घालून घेतला आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं. तुमचा गूळ जर मऊ असेल तर तुमचा लगेच गोळा तयार होईल. माझा गूळ थोडा कडक होता, तो किसून घेतला होता. आता तो मी मिक्सरला फिरवून घेते. आता मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता आपण त्याचा गोळा तयार करून घेऊ. यामध्ये मुळीच पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही, अगदी सहज असा गोळा तयार होतो. आता हे छोटे छोटे गोळे करून आपल्याला एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपले दोन गोळे तयार झालेले आहे. ते एका डब्यामध्ये आपण पॅक करून हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. तर तुम्ही आठवडाभरसुद्धा हे पीठ ठेवू शकता. मी ती तिसऱ्या दिवशी anarse करायला घेते आहे. हे बघा, पीठ छान असं फुलून आलेलं आहे. जसं वातावरण असेल त्यानुसार हे पीठ फुलतं. आता छोटासा गोळा घेऊन आपण ज्याप्रमाणे पुरीचं पुरी लाटतो त्यानुसार आपल्याला गोळा घेऊन घ्यायचा आहे आणि छान हातावर असं सॉफ्ट करून याची पारी करून घ्यायची हाताने आणि पोळपाट किंवा ताटावर थोडंसं खसखस घालून त्यावर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जितक्या जाडीचं जाड जाड जर केले तर ते आतून असे सॉफ्ट छान होतात आणि जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही पातळ थापू शकता. अशा प्रकारे अगदी सहज थापले जातात.
तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्याकरता रेसिपीज घेऊन येत असते. अशा प्रकारे मीडियम साईजचा आपण थापून घेतला आहे. तर दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही प्लॅस्टिकवर सुद्धा थापून घेऊ शकता, एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदवर ते सुद्धा अगदी सहज थापले जातं. तुम्हाला जे पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही anarse थापू शकता. हे बघा अशा प्रकारे. आता आपण anarse तळून घेऊ. तर तळताना आपल्याला तेल मध्यम आचेवरच अनारसा घालून घ्यायचा आहे. मंद आचेवर जर तु-, तुम्ही अनारसा घातला तर अनारसा त्यामध्ये, अ, बिघडू शकतो किंवा तो त्यामध्ये विरघळू शकतो. हे बघा किती सुंदर अशी जाळी अनारशाला पडते. तर याला आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचं आहे आणि झाऱ्याने थोडं थोडं पाणी, अ, सॉरी तेल असं ओढून घ्यायचं आहे त्यामध्ये, त्यावर. आणि जाळी बघा किती सुंदर आपल्या अनारशांना पडली आहे. अशा प्रकारे तेल उडवत घ्यायचं झाऱ्याने आणि एक साईडनेच आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तिरपं करून असं तेल त्यातलं निथळून घ्यायचं आहे. अतिशय जाळीदार आणि खमंग असा आपला अनारसा तयार झाला आहे. तयार झाल्यानंतर आपल्याला एखाद्या जाळी गाळणीवर का असं उभा तिरपा ठेवायचा आणि त्यातलं तेल गळू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे जाळीदार, कुरकुरीत, खमंग असे आपले anarse तयार झाले आहे. ह्या दिवाळीला नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.